हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर हळदी कुंकू स्पेशल ब्लॉग आहे हा. शेजारी बऱ्याचशा ठिकाणी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतो, मग आम्ही गेलेलो होतो 2-3 ठिकाणी.
सकाळपासून आवरून राहिले. मला छान वाटतं. फक्त आता आहे ना, पुढच्या वर्षी काय करा?
सुरुवात झाली ना आधीच्या घरी, तिच्या घरी, तिच्या घरी.
नाही,
नाही, पहिलंच फोन
बरोबर
नाव पाठ करून या असं.
ती जोडवी गळ्यात घालते काळे मणी, लोटन राव माझे कुंकाचे धनी.
नाही हो, आमच्याच आहेत फक्त.
झालंय.
तुमची गल्ली पाठीमागे आली ना.
हो, काढलं.
मला माहिती ना, काकी बाई ना, मी देखा ना बसला तो.
हा, मागे जा आता जरा.
भाऊ, डोका बी दिसू दे रे तू. शॉर्ट घेतले नाही. पूजा, शॉर्ट घेतले, डोकं शाटून दिले.
मागे सर.
डोकं नको शाटू.
नाही करा, बरोबर कराय ना. या, आपण बिघडा मग काढायला.
परत घे इकडे.
बरोबर कराय ना.
बेटा फोन इकडे आम्ही परत घे असं. हा, जाऊ दे असं. दोन नदीच्या पलीकडून असं जाऊ दे. हा, सरक मागे आता.
नाही ना, बरोबर करायला ना.
त्याला सर्व येतं.
मग तो काय?
बरोबर येऊन राहिलं.
या ताईंच्या इथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे आणि आज रक्त सप्तमी आहे आणि शेवटचा दिवस आहे आज हळदी कुंकवाचा. बघा, त्यांनी किती छान डेकोरेशन केलेलं आहे, एकदम छान आहे, सुंदर.
आज शेवट ना दिवस 12 तारखेपर्यंत ना?
आणि एवढे आलेले होते.
12 पर्यंत आहे ना गं. मी तर कॅलेंडर पाहिलं.
नाही ना, आजच आहे ना.
आज शेवट आहे का? शेवटचं आहे आज.
बाहेर आहे का? आता आलोय आम्ही परत दुसऱ्या ठिकाणी. हे बघा, या ताईंच्या इथं आलो.
व्हिडिओ करून.
हे बघा.
त्यांना फोन करा. हा, व्हिडिओ करते मी, त्याच्यामधून स्क्रीनशॉट काढून देऊन दे बरं का. त्यांना आधी व्हिडिओ पाहिजे.
असं कसं आता सर्व एवढ्या मावश्या, हं? आता तुझ्या पप्पाला चांगलं माहिती, तुझ्या काकाला माहिती, आमने म्हणजे पंगाचा जेवढा 11 बावळ्याशी आणि येणारा दीपक ना, तो तुला माहिती का? बोललं का म्हणून काही नाशिकला वडा ताड ठाईक होई गया, तिला लगीन होई गया.
ती नाव घे, रामाचं नाव सांगून दे.
हिमालय पर्वतावर बर्फाची रास, केशवरावांचं नाव घेते तुम्हा सगळ्यांसाठी खास.
ती नाव घे, रामाचं नाव सांगून दे.
सांगा हो नाव.
महादेवाचं
पिंडेर बेल बेल बेल.
बेल वाटे वाकून.
हा, टिंब टिंब.
रामाचं नाव घेते तुमचा
मान राखून वय घ्या, काय राहिलं?
नाव सांगून दे.
भाजीत भाजी मेथी, टिंब टिंबराव माझे जीवनसाथी आवरा.
हा, कितला सोपा.
भाजीत भाजी.
हा, जीवन बस वय.
जीवनसाथी.
तर या ताईंच्या इथं हळदी कुंकू होतं आज. नेक्स्ट टाइम बर का, आधी तिथं करून आलो, आता इथं होतं. आणि हे बघा त्यांचं डेकोरेशन आणि
त्यांच्या घरी वस्तू सांगा ना, असं वस्तू सांगा ना हो तुम्ही. मी छान छान
परंपरेनुसार बैलगाडा असं सांगायचं.
काय म्हणतात ते?
पारंपरिक सगळं आपलं.
नाही, ते आदिवासी
आमच्या पारंपरिक वस्तू आहेत सगळे, हे बघा. आणि बिरसा मुंडाची प्रतिमा किती छान आहे बघा.
नवीन काढते का अजून? आता हे झालं.
आम्हाला आता दुसऱ्या ठिकाणी परत हळदी कुंकूसाठी जायचं आहे. आणि या बघा, ह्या बाया कशा बाकीच्या इथं थांबून गप्पा मारतायत, तर बाकीच्या त्या ठिकाणी थांबलेल्या आहेत बघा. तर चला.
लवकर
सगळं व्यवस्थित करून घेऊ नियोजन.
मला आता डेकोरेशन बी घेऊ.
अगरबत्ती.
मागे अगरबत्ती.
हा, साडी.
तुम्ही घे, दोघं जण खा. त्याला बी दे. वाण द्यायला लागल्यावर सांगितलं.
इंग्लिशमध्ये तांदळाला म्हणतात राईस. जितेशराव माझे पहिले चॉईस.
छान.
गार झाड लोटनराव तिचं नाव घेते तुमच्या ते जमलं बरं.
वाण घ्या, रामाचं नाव सांगू. इंग्रजीत सूर्याला म्हणतात सन, चंद्राला म्हणतात मून. मोहनरावांचे नाव घेते जगताप घराण्याची सून.
वाण घ्या, रामाचं नाव सांगून. आठव मग. निळा निळा आकाशात चंद्र तारे, सोमनाथरावांचं नाव घेते इकडे पास आले.
बरोबर, कितला सोपा नाव.
पाजीना व्हिडिओ काढ घेते.
माझ्या सख्या बहिणीच्या पुरी.
तू इथं बस माझ्या.
तो प्रतीक नाव घेतोय का?
त्या प्रतीकला.
बोल, आता बोल.
या ताईंच्या इथं हळदी कुंकू होतं आणि आता कार्यक्रम झालेला आहे, तर आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललोय. चला.
घरी आलोय आम्ही आता आणि चिवडा भेटलेला होता, तर चिवडा खाऊ.
हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.